नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, पॅकिंग करायला चालू आहे बघा.
आजारी आहे बघा पूनम, दवाखान्यात न्यायचे आज. आज मसाला स्टॉप केलाय आजच्या दिवसापुरता.
डोकंच थांबणं झालं माझं इथं आणि इथं मागच दुखते आणि जबडा पण असा जड आल्यासारखं झालं, तोंड वाचता नाही. जेवण बिवण काय केलं नाही
तीन किलो तीन किलो साईडला काढलं ना तुझे?
येत.
हां, ते साईडला ठेव, नाही चिटकून जाशील. बाकी सगळं एक एक किलोचे इथे. झोपली होती सकाळ धरणं, आता उठ म्हणलं दवाखान्यात नेतो.
कांदा सोललेला होता, आजी चिरून उन्हाला लावायला लागली आता.
हम्म. आजारी असल्याने इलाज नाही हो.
मला सोलं नाही,
तुझे माया नुसतं तुला नाही सोडणार ते.
त्याला नक लागत असेल.
तसं नाही करायला नख लागत नाही, काय नाही बघा आता.
सोललंय की मी आता.
हो, हे आहे का? ओके, असं केलं एका झटक्यात फाटत नसतं हे.
फाटायचं त्याला. इकडं ना, इकडं आणा की.
कशाला तू बस, माझी मी करतो सगळं. अगं नाही तुला निघत पण ही सोपं आहे बघ हे. असं केलं विषय संपला. काय तू नका नाही करत बसती या, नकाच काय करायचं नाही. कना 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 स्टिकर ओके मध्ये त्याला.
मला कसं बी करा येतच नाही. माझ्या
ही आहे का? ओके, असं केलं नुसतं, काय नग लावायला लागत नाही, काय नाही. इथे बोलायची वेळ
पॅकिंग किती जे असले तुमची येते ती पण येत नाही. आलं तर पुन्हा गुढी पडते चिटकवताना.
है का? कशी अबदत बसते एक तर चिटक अबदत बसतीये तुझ्या मागणं होऊन मी खाल्लं.
एक तर चिटकू दे मला.
हा बघ,
आलं मला
गोडी पुढे देऊ नको.
आलं का?
आलं की बघ, तुझी मी चार पाच केली, तू एक दोनच नादाला लागत बसते.
तुम्हाला ते रोज तुम्ही चिटकवताय त्यामुळे तुम्हाला येतं.
प्रॅक्टिस मॅन परफेक्ट आहे माणूस, सरावाने हे होतोय.
झेंडूबामची बाटली आणा म्हटलं तर आणली नाही. ते तर तीच लावून लावून थांबलं. ही पोळीले दुखते अहो.
तुझी तुझी पोरगी सुसू देते का काय? हॅलो, हां,
हॅलो, पेमेंट पेमेंट ह्याच नंबरला पाठवायचा आहे का?
हो, ह्याच नंबरला पाठवा आणि स्क्रीनशॉट टाका.
बरं बरं ठीक आहे. पेमेंट करते ॲड्रेस पाठवते.
हो हो हो, बरं बरं, चालतंय चालतंय. हां, रंग भरे बादल से
डोकं दुखतंय, वरडू नका बाई.
लिख दिया तेरा नाम चांदनी, ओ मेरी चांदनी.
नस उचलायला लागली.
आज आमचा कॅमेरा धरायला सुद्धा कोण नाही बघा. स्टँडला मोडक्या तोडक्या स्टँडला लावलाय, काय सांगायचं.
उशा ठेवले त्या सपोर्टला.
साईटनस.
सोपे काय?
चांदनी ओ मेरी चांदनी. बायको नर्वस असले करमत नाही आपल्याला पण. काय कराय,
ओरडल्यावर डोकं दुखतंय माझं अजून.
वरले डोकं दुखतंय. आता मला तुझ्याकडे खेळायची वेळ आली बघ.
निघाला का?
रंग भरे बादल से. गावठी पूनम मसाला एक वेळ नक्की अवश्य ऑर्डर करा. ही कालची ऑर्डर आहे बरं का.
मार्कर चल नाही.
चल ना, चलत नसतोय ती. अरे तू कुठल्या हे लिहिलं इथलं एक लिहिलं ना, ती ती लिह ती चिटकून त्या पिनकोड लिहिलं. थांब, त्याच्यावर पिनकोड त्यांचं त्यांना सकाळी मी व्हॉट्सअप केलं तर पिनकोड पाठवून द्या म्हणून, त्यांनी अर्धवट पिनकोड पाठवलं ना.
मग ते चिटकवल्यावर कुठले येत नाही का?
येते
तीन किलोचं करू.
त्यांनी पाठवलंच नाही बघ. तरी त्यांना कॉल करतो का डायरेक्ट व्हॉट्सअपला.
त्या मधल्या खोलीतला मसाला आणला नाही का? मधल्या खोलीतला मसाला, मधल्या खोलीतला मसाला आणला नाही.
आणायचा का थांब, मी आणतो माझ्या थांब बस.
ती बांगडी कोणी फोडली? कासं घुसल गाणं म्हणून आली मी पायात.
यांनी पिनकोडच पाठवलं नाही,
इकडं टाकते मी बाहेर आणि आणते मसाला.
फोन पिन उचल ना ते.
आपण डायल केलेल्या नंबरची सेवा तात्पुरती खंडित करण्यात आली आहे.
आता
कृपया. आपण डायल केलेल्या नंबरची सेवा.
फोनच लाग नाही त्यांचा. व्हॉट्सअपला लागते तरी उचल ना ते. पार्सल त्यांचं महागच ठेवायचं एक.
मित्रांनो, ॲड्रेस पूर्ण पाठवत जावा. कसं आहे माहिती आहे का, आम्ही इथं पॅकिंग करायला लागलो, ॲड्रेस बरोबर नसला का सगळं राडा होतोय, पार्सल इथं थांबतंय. आता या ताईने बघा सगळं बरोबर टाकलंय आणि पिनकोड दिला नाही, पुणे अठ्ठावन्न केलंय नुसतं. मग कुठलं ओळखाय सांगा, पाठीमागचा पिनकोड लागतोय पूर्ण आपल्याला.
पुण्याचं पिनकोड असतील का? पुण्यातलं वेगळं वेगळं असतं
वेगळं वेगळं असते ते आणि इकडं एक
ते साईडला ठेवायला किती
रंग ब- दुसरी चिकटपट्टी पडली इकडं. रंग भरे बादल से, कोणी घालवलं एवढा चिकट? तेरे नैनो से काजल से. मित्रांनो, तुम्हाला जर ऑर्डर पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबरला हे करा.
किती ऑर्डर येते बघा याच्या ऑर्डर.
हं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि ही पेंडिंग ही एकोणीस वीस आणि ही तीन किलो तेवीस किलोची ऑर्डर आहे.
ते चिटकावायचं राहिले एक. ते
मित्रांनो, असा सपोर्ट करत राहावा कंटिन्यू. आम्ही पण तुम्हाला चांगल्यात चांगला मसाला एकदम तेवीस किलोची कालची ऑर्डर तेवीस किलोची आहे, आज निघालेला आहे.
किती किलोचे आहे? घरी येऊन काल नेलता मसाला रविवारचा दोघांनी.
ग दोघं दोन किलो काल घरी येऊन नेलेला. तर असं सपोर्ट करत राहावा. तुम्हाला एकदम छान गावाकडचं ताजा ताजा मसाला, असं कुठंच मसाला भेटणार नाही, रोजच्या रोज ताजा. काय काय स्टॉक करून ठेवतात पाठवतात, आपलं तसं नाही, लाईव्ह सगळं दाखवून टाकतोय खास तुमच्यासाठी.
एक
आज वार कोण वार आहे?
एक किलो आहे शिल्लक तेवढा आता.
सोमवार. हम्म.
ते घरी आलं गेलं तर एक दोन तीन किलो शिल्लक ठेवायचं.
रात्री करून आणलं, पॅकिंग केलं नाही अजून बघा.
ते राहिले पॅकिंग अजून.
हां, पॅकिंग करायचं आहे ती वीस किलो अजून, ती मोठी ऑर्डर पाठवायची नाही वीस किलोची. आज वार सोमवार, सोमवारला बघा तेवीस किलो मसाला निघाला आपला.
त्यांनी किलो किलोच मागितलंय पॅकिंग पण.
हम्म. आणि सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद सगळ्यांचं, माझ्या बहिणींचं, माझ्या भावांचं, आईंचं, आजी आजोबा कोणी असू द्या, मामांचं, काकांचं, मित्रांच्या माझ्या, कोण पण असू द्या,
आणि आपल्या मसाल्याची क्वालिटी पण कशी आहे सांगा कमेंट.
हम्म, सगळ्यांनी सपोर्ट केला त्याबद्दल आयुष्यभर ऋणी राहील.
कष्ट आणि मेहनत भरपूर आहे ह्याच्या पाठीमागं. कष्ट म्हणजे ते कष्टाला तर बोलायला शब्दच नाही, ते इतकं कष्ट.
तुम्ही फक्त सपोर्ट करा, आम्ही कष्ट करायला कधी हरत नाही.